काय
ಹನ್ನೊಂದು ಎಂಟು ಹನ್ನೊಂದು ಒಂದು ಮೂವತ್ತು ಮೂವತ್ತೊಂದು ಮೂವತ್ತೆರಡು.
झाकणवर लावायचं विसरलं. बरं, तुमची भांडणं मिटली का? नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओची सुरुवात मी करतोय की आपल्या एपिसोडच्या प्रमोशन पासून, की काल रविवार होता आणि रविवारी सकाळी आठ वाजता फक्त तुमच्यासाठी या यूट्यूब चॅनलला रक्षाबंधनचा एपिसोड आलेला आहे. आणि मी हा व्हिडिओ आजच बनवतोय रविवारी आणि हा व्हिडिओ मी सोमवारी टाकणार. तर आज एकोणीस तारीख असेल आणि आज रक्षाबंधन आहे. तर रक्षाबंधनच्या तुम्हा सर्वांना, माझ्या लाडक्या बहिणींना, सगळ्या यूट्यूब फॅमिलीला रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. तर हा हा व्हिडिओ बघा, तुम्हाला मी या ठिकाणी दाखवतोय हा व्हिडिओ. जर तुम्ही अजून बघितला नसेल रक्षाबंधनची कॉमेडी तर पटकीने जावा फक्त तुमच्यासाठी या यूट्यूब चॅनलला आणि व्हिडिओ बघा कसा झालाय तो सांगा. आणि पूजाची तब्येत मात्र आता ठीक आहे, मला असं वाटतं ठीक आहे. आणि बघूया पूजा उठली बिटली का नाही, कुठे गेली? हा? कुठे गेली पूजा? अरे वा, पंखा चालू, लाईट्या चालू, हीटर चालू. कुठे गेली पूजा? कुठे गेली काय माहिती आता. तर हा जो एपिसोड आहे मित्रांनो, तुम्ही जर बघितला नसेल तर पटकीने बघा जाऊन आणि कसा झालाय नक्कीच कमेंट करून. या का आलीच पूजा काय?
तुम्हाला गारा खायला केला.
अरे वा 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 वा, गरा आणला पूजाने तुपातला. जसं मला गरा आणलाय तसं तू पण खा, म्हणजे ह्याने जरा थोडंसं कसं अंगात ताकद राहते. मलाच खायला देऊ नको, तू पण खा. हे खजूर, त्याच्यात का काजू बदाम. हा
मला बसू द्या रे.
काय
आता बोला.
हा. तर चला आता नाश्ता करतो फिलहाल आणि नंतर उद्या जिंतीला जायचं आहे, त्याची पण तयारी करायची. आणि आज माझा आर्मीतला भाऊ आला आहे आणि जसं की तुम्हाला माहितीच आहे, आता सागरची सुपारी करायची आहे, तर त्याची तारीख फायनल केली वाटतं आता. आता या ठिकाणी ज्यूस पिण्याची वेळ झाली. याच्यामध्ये काय काय असतं तुम तुम्हाला कालच सांगितलं या. तर पी थोडासा ज्यूस पित जा की. हा तोंडाला लाव हे डायरेक्ट, कशी बघते. तर चला मी पितो, कोणी नका का प्या. माझ्या सेहतीची काळजी मला आहे. अमित बडाना. पिहो, काय झालं बाबू? कुठं जायचं बाबू? आलं माझं बाबू. चला मित्रांनो, मी माझं पुढचं काम करायला घेतलंय हाती. हा आहे आपला हिंदीचा प्रोजेक्ट आणि लवकरच तुम्हाला बघायला भेटेल पीडी is ready या चॅनलवरती. तर ह्याला आता आम्ही ज्यावेळेस माथेरानला गेलो त्यावेळेस आम्ही प्रोजेक्ट बनवला होता. एक महिना झाला तसाच पडू नये, जसा वेळ भेटेल तसं मी काम करतोय. एवढे काय ब्लॉग बनवून देणार नाही. काय झालं ग बाबू?
इकडं आता जेवणासाठी बनवलेत आणि शेंगा बनवल्यात मस्तपैकी. आता शेंगाची टरपाली खायचं का शेंगदाण खायचं?
बनवलं नाही, भाजले शेंगा खायला.
भाजल्यात काय? मग जेवायला काय बनवलं या? पूजा काय केलं का जेवायला?
भाकरी.
आ
भाकरी.
ते तर रोजच असतं ना, दुसरं काय आहे का स्पेशल बिशल? आणि इकडं काय आहे? तुझ्या मालिका चालू आहेत का तुझे? वा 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 वा, बघ. तर चला आता जेवण करू. बरं तुमची भांडणं मिटली का?
कुणाची?
तुमची राहते
आमची कवा भांडणं झाली? घरात या रात्रीच गेली काय ते घेऊन बसतात काय तेव्हा?
बघा आमची आई किती हुशार आहे, ती घेऊन बसायचे नसतात भांडणं. हम्म ए पिवळ्या काय आता पूजेने तर जेवायला वाढलंय. रात्रीचं बटाटा आहे, रात्री मी नाही जेवलो म्हणून ती वाटणीचं ठेवलं माझ्या, गरम करून दिलं या
कोणीच खाल्लं नाही, सगळ्याच्या वाटून जाईल.
सकाळच्या वाटणीचं का?
कोणीच खाल्लं नाही.
इथं पिऊ आली शेंगा खायला. पिऊ पिऊ शेंगा खाती?
नाही पप्पा, रताळी खाते. एवढं दिसत नाही का शेंगा खाते? दे इकडे शेंगा फोडून मला. ए मम्मी, धर गं तू पण फोडू लाग. तुम्हाला माहिती आहे मी काय पिते? तुम्हाला वाटतंय चहा, पण याच्यात पाणी.
एडिटिंग करून करून वैताग आला आणि दुपार होऊन गेली, तीन वाजल्या तर भुका लागल्या. तर चला काहीतरी खाऊ. पिऊ पैसे कुठून आणलं?
हातात.
कुठं होतं? इथंच होतं वय. तर पूजा कुठं आहे? पूजा हाय गाड्या झोपलेलीच. जेवायला दे, चल जेवायला उठ. जेवायला तर काय बनवलं नाही, कारण सकाळी जे बटाटा होतं ते होतं रात्रीचं आणि नंतर स्वयंपाकच केला नाही. आणि रात्रीचं आत्ता खाणं म्हणजे शरीराला चांगलं नाही. आता स्वयंपाक कधी करायची पूजा आणि कधी मी जेवायचो. मला हा फ्रीजमध्ये ज्यूस सापडला सकाळी बनवलेला, तर तात्पुरता ज्यूस पितो. झाकणवर लावायचं विसरलो. ज्यूस बघा मी असा फिरवला, सगळीकडे ओढला.
फिरवला का बघ?
काय गड्या हे डोकंच.
तुमच्या नादात होता
आई करते आता फराळीचं. बटाटे का चिरते मग?
फराळी टाकायला.
बरं उपवास आहे तुला?
हां, रविवार.
कसला? रविवार आहे का? उद्या सोमवार असा लगेच श्रावणातला, लगेच उद्या उपवास.
हां.
मस्त. पूजा चल फराळाचं दे वाढत मला. आता आईने केलं, हिने कशाची वाढायला, हिने बनवलं असतं की मग मला खायला द्यायचं असतं तर. चल की बघ की लई कशी खोकते, जसं काय आता आजारी लय पडली या. मी म्हणे राहू दे पूजा, आराम करतो आणि मग मी जाऊन हाताने घेतो. सोड शर्ट फाडशील. ए कृष्णा चल र. हा ऐ रात्री पूजाचं नाहीच थोडस वाजलं होतं ते आप्पामुळं. काय आप्पाचं पूजाचं लय रात्री झालती किरकिर. हे काय काय रेंडर केले झाला का काय? हो खायला पण बसले. ए लिंबू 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 घेतो. हा चला पिहू चल माघारी बाबू.
नाही पप्पा, आपा गेले तिकडे गाडीवर, मला पण जायचंय दुकानाला खायला नाही.
कोण मारलं माझ्या बाबाला?
आ आ
आपण जाऊ. हा,
आपाच्या मागं लागली वय बाबू. चल चला.
जा पप्पा तुझा, मी आलो येत ना.
कुठं चालला तुम्ही?
मला पण चौकात जायचंय चॉकलेट आणाय पप्पा. सोडा सोडा पप्पा. ओय, नसते, सोडा पप्पा.
गाडीत बसा आपलं. दादा पडला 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 पडला.
दादा दारू प्यायल्यावानी करतोय. एका जाग्यावर इकडे तिकडे.
धर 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 त्याला. जा धर धर. झालं गेलं रडू हिचं. बघ किती नाटकी करते पोरगी, लागली खेळायला. ये दोन सेकंद पण नाही झालं. अरे ह्याला नसतं येत लागा मोकार ह्याने हजार रुपये घालवले आता.
मग काय? तर एकटा ए उभा राहा, उभा राहा, उभा राहा. एकटा ये बाबा, आता कसा यायचा तसा.
तर मित्रांनो बघा फायनली माझे जे आर्मीतला भाऊ आहे त्याच्या दोन मुली आणि एक मुलगा आहे, ते आलेले आहेत. मी तुम्हाला दाखवतो.
काय
हे बघा ही आहे मनाली, सगळ्यात मोठी मनीम्याव. ही आहे
thank you, मला आवडतं नाव.
हा ही आहे गुड्डी. आणि माऊली कुठे? हा आहे माऊली, हा मुलगा, हा सगळ्यात छोटा आहे. भाऊ गेला गावाकडे. वहिनी कुठे आहेत?
तिकडं तिकड.
तिकडे आहेत का? आणि कर्नाटकमध्ये बेळगावला असतात ही, तर ही कन्नड शिकली. आता ही कन्नड थोडस बोलून दाखवायचा.
ಊಟ ಊಟ ಮಾಡಿದಿಲ್ಲ, ಊಟ ಮಾಡಿದಿಲ್ಲ,
आ काय उठून हाणेन का तुला? काय म्हणले? खाल्लं का?
ಊಟ ಮಾಡಿದಿಲ್ಲ.
उठा मारे तिला. तुला सगळं भाषा बोलता येते का?
ಯಾ
पूर्ण पूर्ण काही बोलू शकते का? तेलुगुमध्ये ती तेलुगू का कन्नड?
ಕನ್ನಡ.
कन्नडा. आता असं म्हण बरं, मला खूप भूक लागली आहे, मला काहीतरी पटकीने खायला द्या, नाही तर मी उपाशी मरेल.
ನೀನೆಲ್ಲ ಊಟ ಮಾಡೋದಿಲ್ಲ, ಬರೀ ಊಟ ಮಾಡ್ತೆ.
आईला गोठा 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 मारे तोंडात काय. तुला कन्नड पूर्ण येते? काही बोलायला येतं?
मला
अरे बापरे, गुड्डू तुला येते कन्नड? येते थोडं थोडं? हा नाही येत थोडं थोडं. काय काय येतं? इकडे इकडे पुढे ये, पुढे ये, पुढे. काय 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 काय?
ಊಟ ಮಾಡಿದ್ಲಿ,
ए शांत. हा उठू का?
ಊಟ ಮಾಡಿದ್ಲಿ, ಊಟ
उठ म्हणजे तेवढंच येतं. मग अशी तेच सांगितलं उठ्यामध्ये.
ಇಲ್ಲ.
इल्ला म्हणजे नाही है ना?
ಹಾ.
हिला येते मोठी.
तू सगळी म्हणजे शाळेमध्ये तुम्हाला विषय आहे का कन्नडचा विषय आहे का? मग ती एबीसीडी एक दोन म्हणून दाखव बरं.
ಒಂದು ಎರಡು ಮೂರು ನಾಲ್ಕು ಐದು ಆರು ಏಳು ಎಂಟು ಒಂಬತ್ತು ಹತ್ತು ಹನ್ನೊಂದು ಹನ್ನೊಂದು ಹದಿಮೂರು ಹದಿನಾಲ್ಕು ಹದಿನೈದು ಹದಿನಾರು ಏಳು ಎಂಟು ಒಂಬತ್ತು ಹತ್ತು ಹನ್ನೊಂದು ಒಂದು ಹನ್ನೊಂದು ಎರಡು ಹನ್ನೊಂದು ಮೂರು ಹನ್ನೊಂದು ನಾಲ್ಕು ಹನ್ನೊಂದು ಐದು ಹನ್ನೊಂದು ಆರು ಹನ್ನೆರಡು ಏಳು ಹನ್ನೊಂದು ಎಂಟು ಹನ್ನೊಂದು ಒಂದು ಮೂವತ್ತು ಮೂವತ್ತೊಂದು ಮೂವತ್ತೆರಡು ಮೂವತ್ತ್ಮೂರು ಮೂವತ್ತ್ನಾಲ್ಕು ಮೂವತ್ತೈದು ಮೂವತ್ತಾರು ಮೂವತ್ತೇಳು ಮೂವತ್ತ್ನಾಲ್ಕು ಮೂವತ್ತೈದು ಮೂವತ್ತೊಂಬತ್ತು ಮೂವತ್ತು ಇಪ್ಪತ್ತೊಂದು ಇಪ್ಪತ್ತೆರಡು ಇಪ್ಪತ್ತ್ಮೂರು
लेपाट्यात घालून आणि सदरेत घालून आणि काय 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 आम्हाला कळू दे की. थांब थांब थांब.
अगं थांब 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 की, बस
ಇಪ್ಪತ್ತು
काय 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 ते काय?
की आता कळलं असं काय तर.
एक दोन एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा.
अच्छा, एबीसीडी ते एबीसीडी नसते कन्नडमध्ये.
एबीसीडी असती कन्नडमध्ये.
काय काय असतं अजून कन्नडमध्ये?
कन्नडमध्ये शब्द असतात, फिलिंग the blanks असतात, आन्सर the following असतात आणि सेम टू सेम लिहायचं आणि रीडिंग करायची, कसलं काय म्हणतात ती लिहायचं, कलरफुल लिहायचं.
माझं नाव लिहून दाखव. Pandurang Waghmare असं लिहून दाखव.
पेन द्या.
हे तिला पेन ते दे ग पटकेना. पिहू, तुला येतं कन्नड?
छे पापा, आपण तसली छाटर मुटर भाषा बोलत नाही, आपण डायरेक्ट बाहुबली. ऐकायचं का? नेमदा दोस्त टेल मी हस्ताला बुसता मोहिनू सुकून.
हा हा, चलते चलते चलते.
आयो.
हा, चालतंय चालतंय. हा, लिहून दाखव. कसं लिहिते बघ बरं आपण आता काय लिहिते.
चालतंय का?
चालतच नाही. बंद पडका दिला पेन. हे काय?
पा.
पा. बघा मित्रांनो, हे पा कसं आहे. पा डू रंग झाला. तेवढ्यातच पांडुरंग बसवला वय. वाघमारे लिह बरं. वा, हे इंग्लिश शब्द आहेत का ते तेलुगू कन्नड आहेत?
कन्नडा.
कस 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 काय रे ते काय हे?
वाघ मारे.
अरे बाबा रे बाबा, काय काय शिकून आली म्हणून तू.
इंग्लिश.
ले बारे.
कुणाचं नाव सांगायला इथे?
म्हणाली काय काय शिकते तू?
आम्हाला एक्स्ट्रा सब्जेक्ट आहे हार्मोनियम, तबला, भरतनाट्यम, मलखांब.
हो, तू हे सगळं शिकते.
नाही, एक घ्यायचं त्याच्यातनं चूज.
तू काय घेतलं?
म्युझिक.
म्युझिक वाजवते तर वाजव सारे ग मापा.
हार्मोनियम.
वाव, मन बरं माया माग माग मन बोल.
ती पाठ केलं की तिने.
उलटा उच्चार होत नाही.
सारे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा.
म्हणाली काका रोज करतात.
रोज.
रोज मोबाईलला तरी.
मी पण करतो.
आम्हाला हॅपी बर्थडे पण शिकवलं.
हम्म, छान.